नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. चिंचपाडा ते कोळदा दरम्यान रेल्वे रुळाचे दुरुस्तीचे कामामुळे 7 दिवस महामार्ग क्रमांक 6 वर वाहतूक बंद.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 वरील रेल्वे रुळाच्या दुरुस्तीचे काम सुरू केल्याने सदर गेट वरील वाहतूक आजपासून 8 दिवस बंद राहणार असल्याचे आदेश जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त झालेत. रेल्वे प्रशासनाकडून याआधी वर्षानुवर्षे रेल्वे गेटवरील दुरुस्तीचे प्रमाण खूपच कमी होते, परंतु गेल्या 2023 ते 2024 या कालावधीत दोन दोन महिन्यात रेल्वे रुळाची दुरुस्ती केली जात असल्याने नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील संथ गतीने सुरू असलेल्या चौपदरीकरणाच्या कामामुळे आधीच वाहनधारक त्रस्त आहेत. त्यात दर 2 महिन्यांनी रेल्वे गेट दुरुस्तीमुळे अवजड वाहनांना उच्छल मार्गे वाहने काढावे लागत आहेत. यात वाहनधारकांना आर्थिक भूदंड तर सोसावाच लागतो, परंतु मानसिक त्रासही सहन करावा लागतो. सदर चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 जवळ असलेल्या रेल्वे रूळ दुरुस्तीचे काम चिंचपाडा ते कोडदा दरम्यान सुरू केल्याने दिनांक 30 जानेवारी ते 6 फेब्रुवारीपर्यंत चिंचपाडा रेल्वे गेट बंद करून वाहतूक वळवण्यात आल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. वाहतुकीसाठी नंदुरबारहून सुरत जाण्यासाठी निझर मार्गे, नवापूरहून नंदुरबार, नाशिक, धुळेकडे जाण्याची रेल्वे गेट क्रमांक 73हून विसरवाडी दहिवेल वाया मार्गाची पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. संजय वाणी, Navapur live news, Navapur.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.